नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलवर. जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीसची लिपिक, शिपाई किंवा हमाल पदासाठीची परीक्षा जी आहे ती संपलेली आहे आणि आता तुम्ही सर्वजण वाट बघताय ती म्हणजे रिझल्टची. तर पहा मित्रांनो, रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला महत्त्वपूर्ण कागदपत्र जी आहेत ती न्यायालयामध्ये सादर करावी लागतात किंवा ज्यावेळेस यादी लागणार आहे त्यावेळेस तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जी जी कागदपत्रे लागणार आहे त्या संदर्भात न्यायालयाने अगोदरच नोटिफिकेशनमध्ये सविस्तररित्या सांगितलेलं आहे. तर पहा, आपण संपूर्ण महत्त्वाची कागदपत्रे जी आहेत त्यांची यादी जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी पहा मित्रांनो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. आणि पहा, शिपाईसाठी किंवा लिपिकसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्हीसाठी स्वतंत्र ग्रुप तयार करण्यात आलेला आहे, त्यावर जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता आणि त्यामध्ये विविध चर्चा करू शकता. तर पहा मित्रांनो, ज्या उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलावले जाईल त्याने मुलाखतीच्या वेळी खालील म्हणजे खाली जे दिलेले आहेत ते प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती व अर्ज केलेल्या पदानुसार त्यांच्या मूळ प्रती पडताळणीच्या उद्देशाने जिल्हा न्यायालयाच्या संबंधित प्रबंधकाकडे सादर करणे आवश्यक आहे. यावरून हे स्पष्ट होते की जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि संबंधित प्रबंधकाकडे तुम्हाला तुमची कागदपत्रे सादर करावी लागतील, त्यासोबत साक्षांकित प्रती सुद्धा तुम्हाला लागणार आहे. तर पहा, खाली त्यांनी लिस्ट दिलेली आहे. यामध्ये प्रथमच आहे जन्मतारखेचा किंवा पुरावा, म्हणजे पहा जन्मतारखेचा दाखला किंवा पुरावा. तर यामध्ये तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे तुमची टी सी, जन्म दाखला म्हणजे बर्थ सर्टिफिकेट किंवा माध्यमिक शाळा प्रमाणपत्र या तिन्हीपैकी एक जरी सादर केले तरी चालणार आहे. त्यानंतर पहा दुसऱ्या क्रमांकाचा आहे शैक्षणिक अर्हता किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल किंवा जी शैक्षणिक अर्हता असेल त्या संबंधित तुम्ही उत्तीर्ण आहात असं तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. तिसरं पहा, अर्हता परीक्षा पदवी परीक्षामध्ये मिळवलेल्या गुणांची गुणपत्रिका, मार्कशीट, तुमची मार्कशीट जी आहे ती लागणार आहे आणि इथं तुमचं सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर पहा, दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चरित्र प्रमाणपत्रे, त्यांची नावे, पदनाम आणि पूर्ण टपाल पत्त्यासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेस किंवा नंतर दिलेले उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणित करणारे या जाहिरातीबरोबर दिलेल्या विहित नमुन्यात दिलेले आहेत. म्हणजे पहा, हे आहे चरित्राचं प्रमाणपत्र जे की तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलेलं होतं आणि आपण आपल्या ग्रुपला सुद्धा अपलोड केलेलं आहे. तर त्यावरील दोन सन्माननीय व्यक्तीचे तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे आणि त्यासोबतच त्यांचे संपूर्ण नाव, पदनाम आणि पूर्ण ॲड्रेस त्यांचा या ठिकाणी लागेल. नंतर पहा, पात्रतेच्या निकषात नमूद केल्याप्रमाणे विद्यापीठ संस्थेने जारी केलेले संगणक संचालित विहित ज्ञानाविषयीचे प्रमाणपत्र म्हणजे M S C I T वगैरे सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल किंवा विद्यापीठ संस्थेने संलग्नित जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. नंतर पहा, पात्रता निकषात नमूद केल्याप्रमाणे शासकीय परीक्षा ब्युरो, महाराष्ट्र राज्य किंवा शासकीय मंडळ किंवा I T आयने जारी केलेले इंग्रजी व मराठी शॉर्ट हँड टायपिंगमधील आवश्यक गतीचे प्रमाणपत्र, स्टेनोसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला हे सर्टिफिकेट इथे लागणार आहे. शासनाने विहित केलेल्या प्राधिकाऱ्याकडून निर्गमित केलेला जातीचा दाखला जिथे लागू असेल तिथे, जातीचा दाखला म्हणजे तुमच्या कास्ट सर्टिफिकेटचा इथे उल्लेख आहे, पण पुढचं वाक्य त्यांनी दिलेलं आहे की जिथे लागू असेल तिथे, म्हणजे पहा न्यायालयाने जर सूचना दिल्या तर तुम्हाला हे लागू शकतं आणि मागितलं तर तुम्हाला सादर करावा लागेल.
त्यानंतर पहा, उमेदवार राज्य केंद्र सरकारच्या सेवेत असल्यास संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र, हे जर तुम्ही ऑलरेडी जॉबवर आहात गव्हर्नमेंट तर ते तुम्हाला लागणार आहे. नंतर अनुभव प्रमाणपत्र, म्हणजे पहा या ठिकाणी जर तुम्ही अगोदर एक्सपिरियन्स दिला असेल, एक्सपिरियन्सचा कॉलम तुम्हाला फॉर्म भरताना अवेलेबल करून देण्यात आलेला होता, जर तुमचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला त्या संबंधित या ठिकाणी प्रमाणपत्र सादर करावं लागेल. विवाहित महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तिने लग्नानंतर आपले नाव बदललेले असेल, म्हणजे पहा ही विवाहित महिलाच्या संदर्भात आहे, लग्नानंतर जर तुमच्या नावात चेंजेस नसेल तर तुम्ही राजकीय राजपत्र किंवा मॅरेज सर्टिफिकेट जे की इथे दिलेलं आहे की विवाह नोंदणी प्रमाणपत्र सक्षम प्राधिकाऱ्याने जारी केलेले आहे, तर पहा एक तर शासकीय राजपत्र किंवा तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक सादर करू शकता. नंतर पहा इतर कोणतीही कागदपत्रे जर जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेने मागितल्यानंतर. आणखी पहा अर्जासंबंधी इथं माहिती दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर आणि सबमिट केल्यानंतर ऑनलाईन पावती तसेच संपूर्ण अर्जाची प्रिंटआउट प्राप्त करावी. म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही जो अर्ज भरलेला होता त्या संदर्भात तुम्ही पेमेंट केल्याची पावती इथे त्यांनी सांगितलेली आहे की त्याची प्रिंटआउट तुम्ही काढून ठेवा, म्हणजे तुमच्या अर्जाची सुद्धा आणि तुमच्या पावतीची सुद्धा. तर पहा अजून तुम्ही जर ही काढलेली नसेल तर ज्यावेळी तुम्ही लॉग इन करता त्यावेळी तुमच्या त्या प्रोफाईलमध्ये ते आहे, सध्या तुम्ही त्याची आता सेकंड आन्सर की किंवा रिझल्ट वगैरे लागणार आहे त्यावर तुम्ही लॉग इन करून हे डाउनलोड करून ठेवू शकता, कारण की कधीही तुम्हाला त्याची गरज पडू शकते. तर पहा ही होती संपूर्ण माहिती. यानंतर जे काही अपडेट येतील ते तुम्हाला आपण आपल्या चॅनलवर देऊच. आणि पहा मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय तर जीएस तुमच्या हातात असणं गरजेचं आहे, कारण की जीएस तुमच्या रिझल्टमध्ये वाटा लावणार आहे. मग पहा जीएसचं टेन्शन जे आहे ते प्रत्येकाला असतं, कारण की इतिहास करावा की भूगोल, पॉलिटीला रिव्हिजन द्यावी की इकॉनॉमिक्सला, विज्ञान वाचावे की जनरल नॉलेज. तर आता त्या संपूर्ण गोष्टींसाठी नो टेन्शन, तुमच्यासाठी खास ऑफर आणि आतापर्यंतची सर्वात मोठी ऑफर आहे ती म्हणजे फक्त एकोणावीस रुपयांमध्ये प्रत्येक विषय. पुन्हा ऐका मित्रांनो, फक्त एकोणावीस रुपयांमध्ये पूर्ण विषय तुम्हाला या ठिकाणी ट्रिक्सच्या माध्यमातून शिकवल्या जाणार आहे. एकदम माफक फीजमध्ये संपूर्ण बॅच देण्याचा प्रयत्न आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, सायन्स इत्यादी सब्जेक्ट असे एकूण दहा टोटल सब्जेक्ट आहे जे तुम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून शिकवले जातील. प्रत्येक सब्जेक्ट फक्त एकोणावीस रुपयांमध्ये असे मिळून तुम्हाला एकशे नव्वद रुपयांमध्ये टोटल दहा सब्जेक्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि या सर्व विषयांचा अभ्यास तुम्ही फक्त ट्रिक्सच्या माध्यमातून करणार आहात, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला याचा नक्कीच फायदा होईल. पहा मित्रांनो, मूळ बॅचची फी जी आहे ती नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ऑफरमध्ये तुम्हाला एकशे नव्वद रुपयात संपूर्ण बॅच या ठिकाणी मिळत आहे. तर मग वाट कशाची, दिलेल्या नंबरवर आताच कॉल करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे त्यावर जाऊन आताच बॅच जॉईन करा आणि या ऑफरचा फायदा घ्या.